विजेच्या धक्क्यानं पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना ही जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील वारखेडी गावात घडली. वारखेडी गावातील एका शेतकऱ्यानं आपल्या शेतात वन्यजीवांपासून संरक्षण करण्यासाठी शेतीला विजेचं तारेचं कुंपण लावलं होतं. या वीज प्रवाहानं शेतामधील एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाला. कोल्हापूरच्या गगनबावडा मार्गावर पुराचं पाणी आल्यानं रस्ता बंद झाला. यामुळे गर्भवतीला फटका बसला. पुराच्या पाण्यामुळे वेळेत उपचार न झाल्यानं नवजात बालकाचाही मृत्यू झाला. तर बोरबेटमध्ये राहणारी सत्तावीस वर्ष गर्भवती मात्र बचावली. महिलेवर सीपीआर रुग्णालयात उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर आहे. गोंदिया जिल्ह्यात यावर्षी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच मुसळधार पाऊस बरसल्यानं गोंदिया जिल्ह्यातील धरणं तुडुंब भरली आहेत. गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यातील इटियाडोह धरण ओव्हरफ्लो झालंय. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या इटियाडोह धरणाचं विहंगम दृश्य हे काश्मीरात भेंडारकर यांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या दृश्यातून टिपलं आहे. घाटमाथ्यावर गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा धरण ओव्हरफ्लो झालं. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसानं पाणीसाठा अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचला असून धरणातून बारा हजार क्युसेक इतक्या वेगानं विसर्ग करण्यात येतोय. नाशिकच्या नांदगाव तालुक्यात माणिकपुंज धरण ओव्हरफ्लो झालं. धरणाच्या पाण्यानं ओ पॉइंट धबधबा प्रवाहित झाला. हा धबधबा पर्यटकांना नेहमीच भुरळ घालतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील भीमाशंकर खोऱ्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे चासकमान धरण ओव्हरफ्लो झालं. धरणातून चोवीस हजार क्युसेक वेगानं भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे भीमा नदी धोकादायक पातळीवरून सध्या वाहते आहे. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील नागझरी नदीवरील जळगावचं मध्यम प्रकल्प हा ओव्हरफ्लो झाला. त्यामुळे बार्शी तालुक्यातील सव्वीस गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला. पाच हजार हेक्टर जमीन यामुळे ओलिताखाली येणार असून सांडव्यातून अनियंत्रित विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या खाली असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. गोसीखुर्द धरणाचे चार दरवाजे बंद करण्यात आले. पावसाचा जोर कमी झाल्यानं आता धरणाचे चार दरवाजे हे बंद करण्यात आल्याची माहिती आहे. यवतमाळच्या पुसदमध्ये इसापूर धरणातील विसर्गाच्या जवळ देवगव्हाण जुने या गावातील शेती जलमय झाली. जवळपास चार ते पाच घरं पाण्यात बुडाली आहेत. सध्या इसापूर धरणातील सात गेट दोन मीटरनं आणि सहा गेट ही दीड मीटरनं तर तेरा गेट ही उघडण्यात आली आहेत. जवळपास जगापूर गावचा इतर गावांशी संपर्क कालपासूनच बंद आहे. परिसरातील गौळ बुद्रुक, भांबरखेडा, दगड धानोरा, इसापूर इथे शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. नवी मुंबईला पाणी पुरवठा करणारं खोपोलीतलं मोरबे धरण तुडुंब भरलं. त्यामुळे नवी मुंबईकरांची पाण्याची चिंता मिटली. मोरबे धरणाचे दोन दरवाजे पंचवीस सेंटीमीटरनं उघडून त्यातून एक हजार क्युसेकनं विसर्ग धावरी नदीपात्रात केला जातो.
सातारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होते. साताऱ्यातील संगम माहुली परिसरातील कैलास स्मशानभूमी आता संपूर्ण पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. या स्मशानभूमीतील सर्व अग्निकुंड पाण्यात गेल्यामुळे आता इथं अंत्यविधी करता येणार नाही. कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढल्यानं नदीकाठी असलेल्या अमरधाम स्मशानभूमीमध्ये पाणी शिरलं. कृष्णा नदीकाठी असलेल्या स्मशानभूमीत पाणी शिरलं असून नदीकाठच्या या स्मशानभूमीतील अंत्यसंस्कार बंद केले गेले. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील चांदोली धरणाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर पुराचं पाणी आलं. चांदोली धरणातील विसर्ग आणि पाऊस यामुळे शिराळा तालुक्यातील अनेक पूल हे पाण्याखाली गेल्यानं पुलावरची वाहतूक बंद आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होत असल्यानं सांगलीत एनडीआरएफचं पथक तैनात करण्यात आलं. कृष्णा नदीची पाणी पातळी चौतीस फुटांवर गेली, यामुळे सूर्यवंशी प्लॉटमध्ये पाणी शिरलं. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं या भागातील नागरिकांचं रात्री स्थलांतर करण्यात आलं. नांदेड जिल्ह्यात हसनाळ गावाला अक्षरशः पाण्याचा वेढा पडलाय. गावातील संपूर्ण पिके ही पाण्याखाली गेलीत आणि त्याचीच ही ड्रोनची दृश्य. कोल्हापूरमधील शाहूवाडी तालुक्यात कान कांचा खोऱ्यात प्रचंड अतिवृष्टी झाली. यामुळे सोळा गावांचा संपर्क तुटला. विळेरे येथील रस्त्यावर चार ते पाच फुटांपर्यंत पाणी आलं, ज्यामुळे वाहतूक देखील विस्कळीत झाली. चंद्रभागेच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पंढरपूरला पुराचा धोका निर्माण झालाय. नदीकाठच्या लोकांना स्पीकरवरून खबरदारी घेण्याच्या सूचना या देण्यात येत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आळंदीतील इंद्रायणी नदीला पूर आला. मंदिराकडे जाणारा भक्ती सोपान पूल आणि दर्शन बारीचा पूल पाण्याखाली गेलाय. पुढचा संभाव्य धोका पाहता जुना पूल आणि इंद्रायणीच्या घाटावर भाविकांना बंदी घालण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमधील केजूबाई मंदिर पाण्याखाली गेलं. पवना नदीलगत हे मंदिर वसलेलं आहे. केजूबाईचा बंधारा ओसंडून वाहतोय. परिणामी केजूबाईच्या मंदिराला पाण्यानं वेढलाय. साताऱ्यात वाईच्या कृष्णा नदीला महापूर आलाय. महागणपतीचं मंदिर पन्नास टक्के पाण्याखाली गेलं आहे. पुण्याच्या एकता नगरमधील इमारतींच्या पार्किंगमध्ये पाणी शिरलंय. सोसायटीतील अनेक नागरिक रात्रीपासून घरातच अडकून पडले होते. महानगरपालिकेकडून अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पुण्यातील एकता नगर परिसरातील द्वारका सोसायटीमध्ये रेस्क्यू ऑपरेशन सुरू असून आतापर्यंत पंधरा कुटुंबांना बाहेर काढण्यात आलं. पुण्यातील खडकवासला धरणातून पस्तीस हजार क्युसेकनं मुळा नदीच्या नदीपात मुळा नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. नदीपात्रालगत असलेल्या वस्त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
तात्काळ घरं रिकामी करा, एकता नगरमधील रहिवाशांना पुणे महानगरपालिकेनं नोटीस बजावली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरलंय. दोन हजार लोकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. संजय गांधीनगर, लक्ष्मीनगर, भाटनगर, जाधवघाट भागात हे पाणी शिरलंय. पवना, इंद्रायणी आणि मुळा नदीपात्रालगत ही पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पुण्यातील ओंकारेश्वर मंदिर पाण्याखाली गेले. शनिवार पेठेतील ओंकारेश्वर मंदिर भाविकांसाठी बंद ठेवण्यात आलं असून मुठा नदीच्या पाण्यानं ओंकारेश्वर मंदिरात सध्या पाणीच पाणी झालंय. पवना नदीचं पाणी मोरया गणरायाच्या चरणी पोहोचलेलं आहे. मुसळधार पावसानं पवना नदी सध्या पात्राबाहेर वाहतीये. सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलेला असून कोयना धरण पाणलोट क्षेत्रासह महाबळेश्वर पाचगणी परिसरात मुसळधार पाऊस बरसतोय. यामुळे सातारा जिल्ह्यातील बलकवडी, उमरोडी, तारळी धरणातून विसर्ग सुरू आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढून तेहतीस फुटांवर पोहोचली. सांगली शहरातील कृष्णा नदीकाठच्या भागातील नागरिकांचं रात्रीपासून स्थलांतरण सुरू आहे. वारणा नदीचं पाणी शिराळा तालुक्यातील काळुंद्रे गावात शिरलं. वारणेच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून नदीकाठी राहणाऱ्या ग्रामस्थांचं स्थलांतर करण्यात आलं. चांदोली धरणातून तीस हजार सहाशे तीस क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सांगलीतील पलूस तालुक्यात आमणापूर इथे पूल पाण्याखाली गेला. पुलावरून रात्रीपासून पाणी वाहत असल्यानं हा पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. उजनी धरणातून भीमा नदीत एक्क्याण्णव हजार सहाशे क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. विसर्ग वाढवण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनानं आजूबाजूच्या परिसराला सतर्कतेचा इशारा दिला आहे. पुणे पंढरपूर महामार्गावरील ब्रिटिशकालीन पूल पाण्याखाली गेला. वीर धरणातून नीरा नदीत विसर्ग सुरू आहे. नीराकाठी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. माऊलींच्या स्नानासाठी प्रसिद्ध दत्त मंदिर देखील इथलं पाण्याखाली गेलंय. परशुराम घाटातील आणखी एक संरक्षक भिंत कोसळण्याच्या स्थितीत आहे. पंधरा फुटाची भिंत निखळल्यानं कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे संरक्षक भिंतीच्या लगतची माती देखील मोठ्या प्रमाणात वाहून गेली. गणेशोत्सव आठवडाभरावर आला असताना परशुराम घाटाची ही दुरावस्था कायम असल्याचं चित्र आहे. एक लेनने वाहतूक सुरू असल्यामुळे गणेशोत्सव काळात परशुराम घाटात वाहतुकीची समस्या ही निर्माण होण्याची शक्यता आहे. रायगड आणि पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या वरंधा घाटात दरड कोसळून रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य पसरलंय. घटनास्थळी महाड एमआयडीसीचे पोलीस आणि स्थानिकांच्या मदतीनं दरड हटवण्यात प्रशासनाला यश आलं. मात्र वरंधा घाटातील माझेरी गावच्या वरील भागात ही दरड कोसळली होती. दरड कोसळल्यामुळे काही काळ वाहतूक देखील बंद ठेवण्यात आलेली होती.
साताऱ्यातील बोरगाव नागठाणे येथे वाहतूक कोंडी पाहायला मिळते. दोन ते तीन किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्यात. वाहतूक कोंडीमुळे वाहनधारक त्रस्त झाले. नालासोपारा पूर्वेकडील रेल्वे स्टेशन परिसरात आज वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. बाजार बंद असल्यामुळे भाजी विक्रेते हातगाडीसह रिकामे होते. त्यांनी या परिस्थितीतून मार्ग काढला आणि प्रवाशांना बाहेर काढण्याचा व्यवसाय सुरू केला. चक्क दहा ते पन्नास रुपये घेऊन पाण्यातून प्रवाशांचा बाहेर काढण्याचा व्यवसाय काही जण करताना पाहायला मिळाले. एका बाजूला मुसळधार पावसामुळे निर्माण झालेलं संकट तर दुसऱ्या बाजूला त्यावरचा हा अनोखा व्यवसाय. अशा दुहेरी परिस्थितीनं नागरिकांना विचार करायला लावलं हे मात्र खरं. नाशकात गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं नदीकिनारी पार्क केलेली वाहनं पाण्यात अडकली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी जाऊन वाहनं पाण्यातून बाहेर काढली. तर गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं गोदाकिनारी वाहनं पार्क करू नका असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं मिरजेला याचा फटका बसला. विस्तारित भागात कृष्णा नदीचं पाणी शिरलं असून या पूर परिस्थितीमुळे नागरिकांच्या बरोबरच जनावरांचं स्थलांतर देखील करण्यात आलं. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील रायते नदी परिसरात अडकलेल्या तीस कामगारांची सुखरूप सुटका करण्यात आली. पोकलेनच्या सहाय्याने या कामगारांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. हे सगळे कामगार सुखरूप आहेत. कल्याण अहिल्यानगर महामार्गावर मुसळधार पावसामुळे उल्हास नदीवरचा पूल हा पाण्याखाली गेला. खबरदारीचा उपाय म्हणून हा महामार्ग तातडीनं बंद करण्यात आला. या नदीवर नव्यानं पूल उभारण्याचं काम सुरू असून त्या ठिकाणी तब्बल तीस कामगार अडकले होते. स्थानिकांच्या मदतीनं या सर्व कामगारांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. वसई विरारमध्ये आजही कालसारखीच परिस्थिती उद्भवली. शहरातील अनेक रस्ते पाण्याखाली आहेत. पालघर जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. यासोबतच शाळा आणि महाविद्यालयांना सुटी जाहीर करण्यात आली. अमरावती जिल्ह्यात सध्या पाऊस नाही. चांदूर बाजार तालुक्यातील शिरजगाव कसबामध्ये मेघा नदीला काल पूर आला होता. यामुळे शिरजगाव कसबा गावात पुराचं पाणी शिरलं. बाजारपेठेत देखील पाणी शिरलं होतं. दुकानांचं आणि घरांचं यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अमरावती नागपूर महामार्गावर रहाट गावातील रिंग रोड जवळ उड्डाण पुलाच्या बांधकामामुळे पर्यायी रस्त्यांवर जीवघेणे खड्डे निर्माण झाले. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अनेकदा मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. पर्यायी रस्ता निकृष्ट दर्जाचा केल्यानं वारंवार खड्डे पडत असल्याचं समोर आलं. धाराशिव जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असल्यामुळे सगळीकडे चिखल झालाय. धाराशिवच्या उमरगा शहरात घाणीचं साम्राज्य पसरले. भाजीपाला आणि फळं हे गटाराच्या पाण्यात ठेवल्यामुळे उमरगेकरांचं आरोग्य धोक्यात आल्याचं चित्र आहे. सतत येणाऱ्या पावसामुळे बीड जिल्ह्यात बऱ्याच शेतपिकांचं नुकसान झालं. मागील पाच दिवसापासून सुरू असलेल्या पावसानं बीड जिल्ह्यात उसंत घेतली. या पाच दिवसात झालेल्या पावसानं दोन हजार सातशे पंचेचाळीस हेक्टरवरील खरीप पिकांना फटका बसलाय.
सततच्या पावसानं वर्ध्याच्या आष्टी तालुक्यात नदी नाले प्रवाहित झालेत. वर्धा नदीच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झाली आहे. गेल्या चार दिवसांपासून वसई विरार शहराला मुसळधार पावसानं झोडपून काढलं. सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचून पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. याच दरम्यान नालासोपारा पूर्वेकडील टाकी रोड अपनानगर सोसायटी परिसरात पाण्यात मोठमोठाले मासे दिसू लागलेत. इतकंच नव्हे तर कालपासून या परिसरात सापांचाही वावर असल्यानं नागरिकांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात.